नमस्कार, मी Gayatri Walvekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. ही आहे पुण्यातील शिवसृष्टी. आज आम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहोत. तर चला, आपल्याला ही शिवसृष्टी आज आपल्याला आतून कशी आहे ती बघायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवसृष्टीत प्रवेश करताच सुंदर अशी इमारत आपल्याला जुन्या काळात घेऊन जाते. शिवचरित्र आपण ऐकलेलं आहे, वाचलेलं आहे, पण या ठिकाणी आपल्याला हेच शिवचरित्र प्रत्यक्ष अनुभवायला मिळतं. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची दालनं आहेत. दुर्गवैभव या दालनामध्ये किल्ल्यांचे महत्त्व सांगितलेले आहे. किल्ल्यांचे मॉडेल आहेत. व्हिडिओद्वारे किल्ल्यांची माहिती, इतिहास सांगितला जातो. त्याचबरोबर तोंडी माहिती देखील किल्ल्यांची या ठिकाणी देण्यात येते. आपल्या हिंदवी स्वराज्याची स्थापना कशी झाली याबद्दलचा थ्री डी व्हिडिओ या ठिकाणी पाहायला मिळतो.
व्हावे ही तो श्रींची इच्छा.
या शिवसृष्टीमध्ये तुळजाभवानीचं सुंदर मंदिर आहे. या मंदिराकडे जाण्याचा मार्ग एखाद्या गडाची आपण सफर करीत आहोत असाच आहे. मंदिराकडे जाताना गंगा तलाव आहे. शस्त्रास्त्रांचे एक दालन आहे, त्याला रणांगण असं नाव आहे. युद्धामध्ये वापरली जाणारी सर्व प्रकारची शस्त्र आपल्याला इथं पाहायला मिळतात. सिंहासनाधीश्वर या दालनामध्ये सिंहासनाशी रिलेटेड छत्र, चामर, सुवर्णमुद्रा याबाबतची माहिती आपल्याला या ठिकाणी मिळते. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपल्या शिवाजी महाराजांचा इतिहास पुढच्या पिढीला समजण्यासाठी ही शिवसृष्टी पाहण्यासाठी तुम्ही इथं नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर माझं चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.